जय शिवराय. आपल्या वडिलांच्या अमानुष हत्येच्या नंतर एक तरुण मुलगी न्यायासाठी उभी राहते, अत्याचाराच्या विरोधामध्ये लढा देते आणि संपूर्ण व्यवस्थेला प्रश्न विचारते. ही गोष्ट एका कुटुंबाची, गावाची, जिल्ह्याची नाही तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. तिच्या या लढ्याला नैतिक अधिष्ठान आहे. तिची लढाई सत्यासाठी, न्यायासाठी आहे आणि समोर कितीही संकटाचं साम्राज्य का असेना, न डगमगता, न घाबरता धीटपणे ती या सगळ्यांशी संघर्ष करते. वैभवी Santosh Deshmukh, 12वीला असणारी जेमतेम 16-17 वर्षाची कोवळी पोर, जी आपल्या वडिलांच्यासाठी, आपल्या कुटुंबियांच्यासाठी न्यायासाठी झटते. तिच्या वडिलांच्या दुर्दैवी अमानुष हत्येने तिच्या हृदयामध्ये ज्योत पेटली आहे. एक अशी ज्योत जी न्याय मिळेपर्यंत विझणार नाही. ही एक वेदनादायक यात्रा आहे जी एवढ्या कमी वयामध्ये सुरू करावी लागेल असं तिच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. पण खात्री आहे, आपल्या चाचूचा हात धरून, आपल्या आईच्या साथीने, आपल्या छोट्या भावाच्या मदतीने हा कठीण प्रवास शेवटपर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार तिने केला आहे. आजच्या भागात आपण जाणून घेऊ वैभवीच्या लढ्याचं महत्त्व आणि महाराष्ट्राला त्यातून नेमका काय संदेश मिळणार आहे. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला आता 3 महिन्याचा कालावधी पूर्ण होईल. आरोपपत्र दाखल झालेलं आहे. मात्र या आरोपपत्रातील मारहाणीचे अमानुष दृश्य बघून जनतेमध्ये तीव्र संतापाची लाट उठली आणि याचाच परिणाम म्हणून मुख्यमंत्र्यांनी मंत्री dhananjay munde यांची अक्षरशः हकालपट्टी केली. हा आता म्हणण्यासाठी dhananjay munde यांनी राजीनामा जरी दिलेला असला तरी तो देण्याची त्यांची बिलकुल इच्छा नव्हती, कारण त्यांनी त्यांच्या ट्विटवरती तसं जाहीर केलंय की आपण आजारपणाच्यामुळेच राजीनामा देत आहोत. मात्र शेंबडं पोर सुद्धा यावरती विश्वास ठेवत नाही. पण हे जरी खरं असलं ना तरी अजून सुद्धा त्या दुर्दैवी हत्येच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे याचा छडा लागलेला नाही. वाल्मिक कराडला सुरुवातीला खंडणीच्या आरोपाखाली अटक झाली होती, मात्र जनतेचा रेटाच एवढा जबरदस्त आहे की सरकारला सुद्धा योग्य दिशेने पावलं उचलावी लागली. मात्र अजून सुद्धा या हत्याकांडातला मास्टरमाइंड उजळ माथ्याने समाजामध्ये फिरतोय. सत्तेच्या ताकदीच्या आड सुरुवातीला आपल्या कार्यकर्त्यांना आणि नंतर स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न झालेला स्पष्टपणे दिसतोय. तपास अजून खोलवर करण्याची गरज आहेच, पण त्यासाठी स्वपक्षाच्या नेत्यांना पाठीशी घालू नका हा महत्त्वाचा निरोप उपमुख्यमंत्री ajit pawar या महोदयांना देण्याचा प्रयत्न झाला.
या खून खटल्यातील प्रमुख आरोपी walmik karad याच्यासह सगळ्या सह आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी 9 मार्चला बारामतीमध्ये निषेध मोर्चा आणि सभाही घेण्यात आली. मला खात्री आहे की अर्थसंकल्पावर शेवटचा हात फिरवताना सुद्धा उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं लक्ष बारामतीच्या सभेकडे आणि वैभवीच्या बोलण्याकडे होतं. वैभवीने सांगितलं की 8 डिसेंबरला ती क्लासवरून घरी आली, त्यावेळी पप्पा प्रचंड अस्वस्थ होते. त्यांना Vishnu Chate यांनी फोन केला होता. एवढ्या छोट्या गोष्टीसाठी माझ्या जीवावरती का उठता अशी आर्द साथ Santosh Deshmukh यांनी Vishnu Chate यांना केली होती. मात्र तू खंडणीच्या आड आलेला आहेस, वाल्मिक अण्णा तुला जिवंत सोडणार नाही असं Vishnu Chate त्यांना सांगितलं. त्यावेळी Santosh Deshmukh यांना प्रचंड टेन्शन आलं होतं, प्रचंड मानसिक दबावाखाली ते होते. सुरुवातीला त्यांनी आपल्या लेकीला काय झालं हे सांगितलं नाही, मात्र वैभवीने हट्ट धरल्याच्या नंतर त्यांनी झालेला सगळा प्रकार हा आपल्या लेकीला सांगितला आणि त्याचवेळी लेकीकडून एक वचन सुद्धा घेतलं की उद्या माझं जर काही बरं वाईट झालं तर आपल्या कुटुंबाची आणि खास करून छोट्या विराटची तू काळजी घे. हा सगळा जबाब वैभवीने आपल्या CID तपासामध्ये दिलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आरोपपत्रामध्ये सुद्धा असतील. Vaibhavi deshmukh हिने आपले वडील किती हळव्या मनाचे आहेत हे सांगताना सांगितलं की आमचं कुटुंब हे माळकऱ्यांचं आहे. एकदा आमच्या घरामध्ये मुंग्या आल्या होत्या, मात्र माझ्या वडिलांनी माझ्या आईला मुंग्यांची पावडर त्यांच्यावरती टाकून दिली नाही. भिंतीवरती चिकटपट्टी लावून त्यांनी मुंग्या खाली येण्यापासून थांबवल्या. एवढे संवेदनशील माझे वडील होते असं वैभवीने सांगितलं. आपल्या वडिलांच्या दुर्दैवी हत्येतून सावरलेलीही नसलेली ही कोवळी पोर रस्त्यावर संघर्षासाठी उभी आहे. भीतीला न जुमानता तिने ठाम भूमिका घेतली आहे. माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. समाजातील प्रत्येक मुलीला आणि महिलेला हा संदेश आहे, अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाच्या विरोधामध्ये लढायचं आणि जर या वेळेला आपण गप्प बसलो तर सर्वसामान्यांना हे जगू देणार नाहीत. नुसता धक्का जरी लागला ना तरीही एखाद्याचा मर्डर करतील. बीडमध्ये आजही दहशतीचं वातावरण आहे. राजकीय हस्तक्षेप होत असल्यामुळेच वॉचमन अशोक सोनवणे याची तक्रार घेण्यात आली नव्हती. वेळीच जर कारवाई केली गेली असती तर आपल्या भावाचा जीव वाचला असता. हत्याकांडाच्या या तपासामध्ये अजूनही राजकीय दबावामुळे योग्य मार्गाने कामकाज होत नाही. आपण मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन ही माहिती देणार असल्याचे त्यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी सांगितलं.
आपल्या कुटुंबासह वैभवीने भगवानगडावरती जाऊन नामदेव शास्त्रींची भेट घेतली. त्यांना झालेला हा संपूर्ण प्रकार सांगितल्यावरती नामदेव शास्त्री सुद्धा विरघळले. त्यांनी लेकीला सांगितलं की झालेला प्रकार जो आहे ह्याची एकच बाजू माझ्या समोर आली होती, मात्र तुमच्या येण्याने दुसरी बाजू सुद्धा मला समजलेली आहे आणि तुमच्या कुटुंबाच्या मागे हा भगवानगड संपूर्णपणे उभा आहे. वैभवीच्या या मनोनिग्रहाच्या मुळेच हा विषय केवळ एका गावापुरता मर्यादित राहिलेला नसून संपूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचे पडसाद उमटलेले आपल्याला दिसत आहेत. अनेक युवक युवतींना या अत्याचाराची चीड आली असून वैभवीच्या संघर्षातून प्रेरणा मिळते. अन्यायाविरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी जर प्रत्येक नागरिक असा निर्धार करेल तर भविष्यात कोणत्याच संतोष देशमुख याची हत्या होणार नाही. वैभवीच्या या लढ्याला पाठिंबा देणं म्हणजे संपूर्ण समाजाच्या सुरक्षित भवितव्यासाठी लढा देणं असं माझं स्पष्ट मत आहे. येत्या काळामध्ये हा खटला माननीय न्यायालयामध्ये सुरू होईल. अजून महत्त्वाचे कागदपत्र आणि वेगवेगळे साक्ष पुरावे सादर करून पुरवणी आरोपपत्र सुद्धा दाखल होण्याची खूप मोठी शक्यता आहे. याच्या सगळ्या अपडेट्स ह्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि त्यासाठीच Info-Motiv चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेवटी जाता जाता वैभवीच्यासाठी या चार ओळी. अन्यायाविरोधात लढतच राहणार हवं न्यायाचं अधिष्ठान, अन्यायाविरोधात लढतच राहणार हवं न्यायाचं अधिष्ठान, व्यर्थ होऊनच कधी देणार नाही पप्पा तुमचं बलिदान, व्यर्थ कधी होऊनच देणार नाही पप्पा तुमचं बलिदान. तुम्हाला काय वाटतं, vaibhavi deshmukh आणि तिच्या कुटुंबियाला न्याय मिळेल का? राजकारण्यांची गुंडांशी असणारी युती संपुष्टात येईल का? आपल्या नेत्याच्या जीवावरती सर्वसामान्य माणसांना चिरडून टाकणाऱ्या निर्दयी माणसांना कठोरातलं कठोर शासन होईल का? अन्यायाविरोधातला हा लढा खरोखरीच यशाच्या मार्गावरती जाईल का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. मंडळींनो, आजचा भाग हा आपण इथेच थांबवत आहोत. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. वैभवीच्या लढ्याला पाठबळ द्या. या आणि अशा प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. धन्यवाद.